पुणे सोलापूर रस्त्यावरील काळूबाई चौकाजवळ नाईन्टी थ्री अव्हेन्यू मॉलसमोर सायंकाळी साडेसात वाजताच्या सुमारास पी एम पी एम एलच्या इलेक्ट्रॉनिक बसला आग लागल्याची घटना घडली. सुदैवाने सर्व प्रवाशांना तातडीने सुखरूप बाहेर काढण्यात आले. दरम्यान अग्निशमन दलाच्या तीन गाड्यांनी आग आटोक्यात आणली. धायरीहून हडपसरला निघालेली बस रेसकोर्स जवळ आल्यावर बसमधील प्रवाशांना काहीतरी जळाल्याचा दुर्गंध येत असल्याचं बस वाहकांना कळवले. फातिमा नगरला बस पोहोचल्यावर रस्त्यावरून जाणाऱ्या दुचाकी वाहन चालकाने बसमधून धूर येत असल्याचं सांगितलं. चालकाने तातडीने बस रस्त्याच्या कडेला घेतली. जवळपास चाळीस ते पंचेचाळीस प्रवाशांना खाली उतरवले. त्याचवेळी बसच्या मागच्या बाजूला थोडी आग लागली. बसमधील आग नियंत्रण यंत्र आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु यंत्र सुरू झाले नाही. अखेर रस्त्यावरून जाणाऱ्या इतर वाहनांमधून आग नियंत्रण यंत्र घेऊन आग विझवण्याचा प्रयत्न केला, परंतु आगीने आणखी भडका घेतला. आणखी काही वेळामध्ये संपूर्ण बस आगीत जळून खाक झाली.